नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे सकाळची, वाजले 10:30 आणि टायगरची चाललीत नाटकं. म्हणजे बाहेर मित्रांना सपोर्ट करतो, तर बाहेरचे मित्र आहे ना त्याचा तो येडा, त्या येड्याबरोबर जातो आणि उंडगत बसतो इकडं तिकडं आणि तो येडा काढतोय भांडणं सगळी आणि हा मांडवली करायला जातो त्याची, म्हणजे त्याची भांडणं सॉल्व करायला जातो. तर त्याच्यामुळे मी त्याला आता ओरडणार आहे. बघा आता आता हा काय बोलतोय तो, मला बघते ना मी आता कसं काय करतोय तो. फक्त त्याने आता ओरडू दे, मग त्याला चांगले फटकेच देते.
मी बोला आंघोळ बिंघोळ घातली का काय याला, बघतो त्याच्या पायाला लागलेली घाण.
हा बघा, हा टायगर आहे ना, आत्ता बाहेर गेलेला आणि सगळ्या पायाला घाण घेऊन आला घरामध्ये.
हा बघा, हात धुतो माझा.
आणि तेच पाय त्याला आता यशनी बिचाऱ्यानी आल्या आल्या धुतले त्याचे पाय. अजून इथं लादी बिदी सगळी घाण केलेली, काय घसल्या घाणीत पाय बडवून आलेला काही समजा ना. त्याला आता सोडूनच देते बघ मी रस्त्यात तिकडं नेऊन, तिकडं द्यायचं मार्केटला सोडून द्यायचं, राहू द्याला.
याला मार्केटला.
बस झालं आता, या पोरांनी लय वैताग आणलाय, बस झालं. ते बाहेरचे पण ते सगळी येतं, तो येडा बिडा, तो येडा पण याच्या जीवावर लय दादागिरी करतोय नुसता.
हा
हा ना, तिकडे त्या कुत्र्यांना ऊत आलाय आणि तो येडा त्याच्यामध्ये तडपडतोय.
भारी आहे.
ते येड्याला सगळी येऊन धू धू धुत आहेत आणि त्याच्यामध्ये हा बाहेर आला की येड्याला अजून ताकद येते.
हा
आता पण बसला असेल तिथंच बाहेर, बसलाय का?
हा बसलाय, ते दोघं पण बसलेले.
हा, याचे मित्र,
आणि ती एक पोरगी होती.
पोरगी होती एक, मेल फिमेल होती, कुठे गेलेत काय माहिती. येडा नाही येणार, येड्याला मी सकाळपासून चांगलेच देते दणके, पण अजून फटका लागला नाही त्याला, पण तो घाबरूनच पळतोय. तुझा मित्र आहे ना तो मित्र, तो पाहिजे नाही मला इथं, आताच सांगते, आता कानच फोडील मी त्याचा. हा, याला पण देणार आहे आता जरा 2-4 फटके चांगले लावून. याचे पण लय लाड झालेत. माणूस बोलतोय जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तर लाडाने चेडा होत चाललाय. ते येड्याच्या नादी लागू नको, सांगते ना तुला मी, समजत नाही तुला, तुला कळत नाही, अक्कल गेली तुझी. काय करतोय त्यांच्याकडे, काय बघतोय? येड्याबरोबर परत गेलास ना भांडणं करायला तर बघते, येड्याबरोबर अजिबात जायचं नाही, त्याला खाऊ दे तिकडे मार, बाहेर जाऊन बिघडतोय.
हा बिघडतोय बाहेर जाऊन. हम्म.
चांगलं राहावं, चांगलं खायला भेटतंय, गप्प बसावं एका जागी, ते दिलंय सगळं सोडून.
बघतो.
आणि त्यांच्या नादी तो बघ आला परत, तो बघ, तो बघ तिकडे आला, तो बघ मित्र, मित्राला मग असं कसे फटके देते.
बघा आला आला मित्र आला.
येतोय सारखा इथून, त्याला बघतोय आणि जातोय. आता येईल बघा परत, परत येईल इकडं, याला बघायला येईल आणि याला बोलवल.
तू बस, नको नको तू.
ते बघ तिकडे भांडणं केली बघ.
बस झाले मारामारी, बघितलं? तू घेऊ जाऊ नको तू गप.
तो आता येऊ दे फक्त, तू फक्त उतार बघ, तुझ्या कसे दणके देते तुला मी आता.
बघतोय तो बाहेरून बघतोय.
अरे तो तिकडे भांडणं करतोय, तो बघा आला परत. आता बघा येईल, आता बघा मी इथं लपते बघा, लपते इथं बघा, आता येईल, त्याला सांगायला येईल.
तू भांडणं करू नको टायगर.
हा बघा आला, आला बघा याला सांगायला.
आता तुझा ना असा कान झोड बघ कसा पळाला लगेच बघ. माझा आवाज बघ ऐकून लगेच पळून जातोय तिकडं.
तुझा मित्र पळाला.
ते बघ, तू फक्त या इकडं आता येड्या, लय मार खाणार आहेस तू.
काय नको काय नको. चल इकडं.
येडे तू बस एका जागी.
हा बघ, हा बघतोय बघ असा.
आणि ती येडी पण लय हरामी आहे, त्याला सपोर्ट करायला जाते तिकडं. आणि हा बाहेर गेला ना की त्यांच्यात अजून ताकद येते, लय पावर येते. हा आमचा भाई आला, भाई आला, आता या आता या असं करतात ते.
आमचा भाई आला.
हा हे बघ बघ आता, आता खिडकीत जाऊन
हा.
ए,
हा दादागिरी करेल. हा
जा तिकडं, चल.
काय ना काय ते पाय बी दाबूत घाणीत पाय बुडवू आलाय कुठून. हे बघा, हे बघा आता इथून हे करल. येडा झालाय नुसतं येडा. कोण आहे इकडं? कोण आलाय इथं? कोण कुत्रे नाही आलीत. गप्पा बस नाही फटका देईल तोंडावर. चल उतर खाली.
जा तिकडं, जा तिकडे, चल, जा तिकडं. नको मला त्रास कर, चल.
लय वैताग दिला यांनी, नको नको केलंय पार नुसतं सकाळपासून 2-3 दिवस झालेत. अजिबात ऐकायला मागत ना झालंय. लेकराच्या जातीने नीट राहावं जरा, नीट खावं, नीट झोपावं. हा हे बोललेलं कसं कळतं? सगळं डोक्यामध्ये घुसतंय ना. मग चांगलं चांगलं सांगितलेलं डोक्यात घुसत नाही तुझ्या? अक्कल गेली का तुझी? ते घाणीचे पाय त्यांच्याकडे देतोय.
अरे मला तिकडे उठ इथून.
मारा याला, मारा, काय ना काय ते करू द्या याला फटके.
उठ, ए.
याला आता सोडूनच देऊ आपण, तिकडे मार्केटमध्ये नेऊ.
जा तिकडे, चल.
हा नका घेऊ याला.
ई.
गेले वैतागून ते पण आता बस. आता कोण नाही तुझं, यशकडे जाऊच नको आता.
हे माझ्याकडे नको, मी पण उठतोय.
<laughs> कोणीच घेऊ नका याला, घाणेरड्याला. गंद्या गंद्या मित्रांमध्ये जातो. सांगितलेलं ना चांगली मित्रांची संगत धरायची. अजिबात बावळटमध्ये वागायचं नाही, त्या बावळट मित्रांच्या नादी लागायचं नाही. त्या बधिराच्या नादी लागलाय, सांगते त्याच्यावर जाऊ नको, जाऊ नको. तो झालाय पागल आणि त्या ह्यालाही पागल करतोय तो. असा दाखवतोय लय सभ्य. बघ ना आता कॅमेरा नेलाय ना समोर, हे सगळं कळतं त्याला. हे माझा व्हिडिओ काढते हे कसे, मग कसा बघ ना सभ्यवानी तोंड. आता सगळे लोक कसे कमेंट करतील, ताई नका हो, लय गुणाचा आहे हो.
इकडे तिकडे बघतोय.
बघा आता तिथं लागले वरडायला. थांबा, हे बघा तिकडं ते आले ना ते कुत्रे सगळे वरडायला लागले रे लागले की त्या येड्याला मारायला येतात. हा त्यांचा आवाज ऐकला, हा ह्याच्या कानामध्ये लगेच मुंग्या घुसतात, लगेच असा ऐरा वैरा सायरा वैरा पळत सुटतो.
कान तळ.
हा लोकांना वाटेल आता काय की लय या बाई बाई आता याला त्रास करते, पण हा किती आम्हाला त्रास करतो ते नाही कोणाला दिसत. ह्याचे आता अख्खे पाय त्या बिचाऱ्याने धुतलेत आल्या आल्या कॉलेजवरून, आल्या क्लासवरून, आणि तसंच त्याचे पाय धुवत बसल्या बाहेर जाऊन. खाजू नकोस, कळतं का सांगितलेलं टायगर? आणि झोपून घे तिथं गपचूप, झोप तिथं. बोपा, हा बोपा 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 झोपा बोपा इथं, बोपा इथं झोपा. ही उशी आहे तुझी, झोप. हा झोप झोप, असा जाऊ नको बाहेर, तसाच झोप. हा तू गुड बॉय आहे ना, मग गुड बॉय वाणी वागायचं हा सोन्या. टाकलास बॉल. कुठं आहे बॉल तुझा? बॉल कुठं आहे? तिकडं आहे. तिथे गेला तो, काय तिकडं गेलाय. जा जा घे जा. उठ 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 लवकर उठ, कोण देणार नाही तुला रिकाम आहे. यश उठू नको तू.
माझ्याकडे बघू.
हा जा, उठ उठा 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 लवकर उठा, चला चला उठा उठा उठा. हा जा, हा घ्या.
अरे
स्वतःची कामं स्वतः करायला शिक.
हा दुसरा आला,
ढकलतोय इकडून ढकलतोय तिकडून ढकलतोय, किती हुशार आहे बघ.
दुसरा दुसरा घेतला त्याने. आला आला, तोच पाहिजे त्याला, तोच पाहिजे.
तो नाही घेणार पण तोच पाहिजे. बघ बघ,
टायगर काढ.
मी काढायला नाही आले, तूच काढ तुझा. तू टाकलास ना मग तूच काढ. हा घेतला. गुड बॉय गुड बॉय. हा आता परत खेळ. फोडून टाकला एक तर बॉल तो.
फोडला.
Going in the garden. काय पाहिजे बाबू? टोमॅटो खाणार का अंड खाणार? काय खाणार याच्यापैकी? टोमॅटो जा खावा.
उचल टायगर. टायगर पाडला तर नाही खाते.
खाल्ला? त्याला कापून द्यायला लागतो. अरे देवा, अक्का टोमॅटो खात नाही पोरग. पोरग अजून एवढं घोडं वाढलंय अंगाने, पण ना दातानी नाही वाढलंय, दातही मोठी मोठी झाली. लय बोळकं म्हातारा येते जर का. त्याला असं लागतं कापून द्या. अक्का नाही का. आता हा संपला ना तर परत येईल मला मागायला. बघा आता मजा घेईल फक्त माझ्याकडे बस.
आला ना. काय पाहिजे बाबू? काय पाहिजे? टोमॅटो? कुठे आहे टोमॅटो? संपा संपा, इथे नाही. कुठं असतात मला दाखव. टोमॅटो कुठे असतात? कुठे आहेत दाखव. कुठं आहे? कुठं? इथं, ह्याच्यात, <laughs> याच्यामध्ये आहे ना, ह्याच्यामध्ये आहे ना, याच्यात आहेत रे, याच्यात आहेत. बघ रे, बघ बघ, येशू दाखवतोय तो, हे ना. याच्यात आहे टमाटर, हे ना. खावायची ना? हा खाणार? थांब, धुवून घे, असंच नाही खायचं. या, हे बघ, अर्धा खा, अर्धा इथं ठेवते, मग अर्धा नंतर घेऊन जा परत इथून. ओके, जा.